शेतकऱ्यांचे व दिव्यांगांचे कैवारी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन संपूर्ण राज्यभरात चालू असून या आंदोलनाला पाठिंबा म्हणून कोपरगाव प्रहार संघटनेच्या वतीने देखील तहसील कार्यालय कोपरगाव यांच्या समोर अन्नत्याग व अर्धनग्न उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. या उपोषणामध्ये विशेष करून राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा व दिव्यांगांच्या पेन्शन वाढीसाठी विशेष मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव मिळावा, तसेच त्यांना अनुदान मिळावे. त्यानंतर सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष बैठकीमधला शासन निर्णय तो अंमलात यावा, युवकांच्या हाताला काम मिळावे, अशा एकना अनेक सतरा मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडू हे मोझरी गावामध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू करत आहेत. या आंदोलनामध्ये अनेकांनी पाठिंबा दर्शविला आहे. राज्यातील बडे छोटे नेते या आंदोलनाला जाऊन बच्चूभाऊंच्या पाठिंब्याची ताकद व उपोषणाला ताकद देत असल्याने याचाच एक भाग म्हणून कोपरगाव ग्रामीण व शहर भागातील प्रहार संघटनेने देखील अन्नत्याग व अर्धनग्न उपोषणास सुरुवात करून बच्चू कडू यांना पाठिंबा दर्शविला आहे. या कोपरगाव येथील उपोषणास कोपरगाव ठाकरे गट तसेच शेतकरी बळीराजा संघटना तसेच मराठा राज्यक्रांती संघटना यांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी बोलताना प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आपल्या तीव्र भावना आमच्या प्रतिनिधींना दिल्या आहेत. संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
जो निवडणुकीमध्ये जाहीरनामा जाहीर केला होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी याचा स्पष्ट उल्लेख आहे. भारतीय जनता पार्टीने निवडून आल्यानंतर त्यांचे आमदार वेगवेगळे सबब देऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची टाळाटाळ करत आहे. त्याच्या विरुद्ध माननीय बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे ते एकदम योग्य आहे. निवडणूक निवडून यायचं आणि शब्द पलटायचे याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. शेतकऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला कर्जमाफी होईल म्हणून मत दिलेलं आहे आणि निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीने आपला शब्द फिरवलेला आहे. तर भारतीय जनता पार्टी ही विश्वासार्हता कमी झालेली आहे आणि त्यामुळे आपण बच्चू कडू यांना पूर्णपणे पाठिंबा देऊन शेतकऱ्यांनी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणं गरजेचं आहे. शेतीमालाला भाव मिळण्यासाठी ते प्रयत्न करत आहे, तसेच कर्जमाफीसाठी जो प्रयत्न चालू आहे त्याला संपूर्ण शेतकऱ्यांनी पेटून उठलं पाहिजे.
लोकप्रतिनिधींना रस्त्यावर फिरू दिलं नाही पाहिजे, त्यांच्या पृष्ठभागावर लाथा मारण्यापर्यंत शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे, इतकी आंदोलनाची तीव्रता वाढवली पाहिजे. आणि याद्वारे मी शेतक सरकारला इशारा देऊ इच्छितो की आपण जर लवकरात लवकर बच्चू कडू साहेबांनी केलेल्या मागण्या, खास करून कर्जमाफीची मागणी मान्य नाही केली तर याचे परिणाम तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचं जरी बहुमताचं सरकार असेल, ही गुरबी तुम्हाला असेल तर बहुमताचं सरकार सुद्धा जनता पाडू शकते, याचं भान राजकर्त्यांनी ठेवावे. राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच इतर सर्व पक्षांनी पक्ष बाजूला ठेवून शेतकरी म्हणून या आंदोलनात सहभागी व्हावे व आंदोलनाची तीव्रता वाढवावी अशी मी सर्वांना हात जोडून विनंती.
जनशक्ती पक्षातर्फे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार अशा प्रकारचे आश्वासन निवडणूक काळामध्ये दिले होते आणि तोच मुद्दा घेऊन आज बच्चू भाऊ समाजामध्ये समाजाचा प्रश्न घेऊन या प्रश्नासाठी आज आंदोलन करीत आहे. तर एक प्रमुख मागणी ही आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि जी मागणी आज बच्चू भाऊ घेऊन आले तर ती विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस या सरकारने तसं आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाची पूर्तता करावा अशी बच्चू भाऊंची मागणी आहे. तर ह्या मा ह्या मागणीसह हे जे आंदोलन चालू आहे, हे आंदोलन अगदी जनतेच्या हिताचं आंदोलन आज बच्चू भाऊंनी हा विषय पुढे आणलेला आहे. तर या आंदोलनाला आम्ही व्यक्तिशः कुठेही कोणताही पक्ष हा भेदभाव न करता ही प्रमुख मागणी बच्चू भाऊंनी जी जनतेसाठी मांडली आहे, तर या मागणीला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. मी माझ्या वतीने ॲडव्होकेट गव्हाणे आणि तसेच माझ्या ऐनापूर गावच्या वतीने मी या आंदोलनासाठी पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने पाठिंबा देत आहे की ह्या मागणीसाठी जो बच्चू भाऊंनी जे आंदोलन चालू केलं आहे तर ही मागणी सरकारने विचारात घेऊन आणि सातबारा या जनतेचा कोरा करावा आणि जनतेला न्याय द्यावा आणि या आंदोलनाला न्याय द्यावा अशी मी या आंदोलनाला पाठिंबा देऊन जाहीर भूमिका मांडत आहे. धन्यवाद.
नाव सांगू का? प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू साहेब हे अमरावती येथील मोझरी येथे अन्नत्याग उपोषणासाठी बसले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज कोपरगाव तहसील येथे अर्धनंग व अन्नत्याग कालपासून अर्धनंग व अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहे.
आज नग्न आज नग्न कोण
हा
ते आहे ना, बसेल माणसं
कुठे?
हे काय संदीप होईना.
बसेल ना ते का?
आमच्या शासनाकडे एवढ्या मागण्या आहे की संपूर्ण कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि अपंगांना सहा हजार मानधन भेटले पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला, तुरीला, कापसाला भाव भेटला पाहिजे. आणि जर हा भाव भेटला नाही, शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही चौदा तारखेला पंधरा तारखेला पंधरा तारखेला रास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल याची शासनाने नोंद घ्यावी.
पंधरा तारखेला.
सन्मान्य आमदार बच्चू कडू साहेब गेल्या सहा दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहे, सर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळालं पाहिजे, विधवा महिलांना सहा हजार पेन्शन मिळालं पाहिजे, अशा विविध सतरा मागण्या बच्चू भाऊंनी केलेल्या आहे. त्या सरकारने त्वरित मान्य कराव्या, अन्यथा याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. याच माध्यमातून हे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
आपलं जे आंदोलन आहे किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत भाऊंचं आंदोलन सुटत नाही, जोपर्यंत त्या मान्य मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
सगळ्यात मुख्य मागणी तुमची कोणती असणार?
कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन झाली पाहिजे आणि विधवा महिलांना सहा हजार पेन्शन झाली पाहिजे. कांद्याला, शेतीमालाला भाव योग्य मिळाले पाहिजे, ही मागणी आहे.